नुकताच सुरू झालेल्या बिग बॉस मराठी सीझन 5च्या पहिल्या दिवसापासूनच बिग बॉस हाऊसमध्ये मोठमोठ्या धुमाकूळ झालेल्या दिसून आल्या. वर्षा उसगांवकर यांना पहिल्याच दिवशी निक्की तांबोळीने मेकअपवरून खूप सुनावले. त्यानंतर तिचे भांडण कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर हिच्याशी झाले. जान्हवी आणि आर्या यांच्यातही मारामारीपर्यंतचे मोठे भांडण झाले. जान्हवी आणि योगिता यांचे देखील बिनसले. हे सगळं होत असताना निक्की तांबोळी जास्त चर्चेत येत आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनच्या पहिल्या एपिसोडपासून निक्की वर्षाताईंचा अपमान करताना दिसून येते. ती वाटेल ते त्यांना बोलते. बिग बॉसच्या कालच्या म्हणजेच 2 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये जान्हवी आणि निक्कीने मिळून वर्षाताईंना अपमानास्पद वागणूक दिली आहे. निक्की आणि जान्हवीने वर्षाताईंना झोपण्याच्या जागेवरून त्रास द्यायचा हा प्लॅन केला होता. वर्षाताईंना त्यांच्या जागेवरून दुसऱ्या जागेवर झोपावं म्हणून जान्हवी आणि निक्की अडून बसल्या होत्या. सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे वर्षाताईंनी दुसरीकडे झोपायचा निर्णय देखील घेतला. यावरून अभिजित सावंतने जान्हवीला सुनावले. बिग बॉस मराठी सीझन 3चा फर्स्ट रनरअप जय दुधाने याने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर निक्की तांबोळी ही आत्तापर्यंतची सगळ्यात वाईट स्पर्धक आहे असे टाकले आहे. जान्हवीसाठी ही एक पोस्ट टाकली आहे. Hats off to Abhijit Sawant. Janhvi वर्षाताईंसोबत जे काही वाग ते अपमानास्पद होतं आणि खूप वाईटही होतं. इतक्या मोठ्या अभिनेत्रीला अशी वागणूक मिळणे हे चुकीचे आहे. आमच्या सीझनमध्ये आम्ही सुद्धा भांडलो, पण कोणत्याही सिनियर ॲक्टरचा असा अपमान केला नाही, अशी पोस्ट त्याने सोशल मीडियावर शेअर केली. त्याचबरोबर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील अभिनेता कपिल होनरावने सुद्धा वर्षा उसगांवकर यांच्यासाठी पोस्ट शेअर केली. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.